जोहार, जय आदिवासी, जय भील प्रदेश. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स या संघटनेमार्फत माननीय महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना जे जातीय निहाय जनगणनेचा जो सर्वे सुरू होणार आहे, त्या संदर्भातील आम्ही तहसीलदार साहेब मार्फत यांना निवेदन पाठवले आहे. कारण आदिवासी हा कुठल्याही धर्मात येत नाही. आदिवासी हा स्वतंत्र एक निसर्गपूजक, वाघदेव, निलीचारी, गावदेव हे सर्व आपल्या संस्कृतीप्रमाणे पूजाविधी करतो. म्हणून आदिवासींना कुठल्याही धर्मात नोंद करू नये, कारण आदिवासींना स्वतंत्र प्रकृतीने दिलेले तेच स्वतंत्र धर्मकोड देण्यात यावा. कारण आमची रीतिरिवाज, आम्ही कुठल्याही संस्कृतीचा वापर करत नाही. आमची स्वतःची संस्कृती लग्नामध्ये, किर्यामध्ये असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही साजरी करतो. म्हणून महामहिमांना आम्हाला विनंती आहे, आम्हाला हे कुठल्याही धर्मात घेऊ नये व नोंद करू नये. आम्हाला स्वतंत्र धर्मकोड पाहिजे, हीच आमची मागणी आहे. जोहार, जय आदिवासी, जय बिरसा, जय भील प्रदेश.